Shree swami samarth मित्रांनो, देवदोष लागू नये म्हणून देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत किंवा देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळले गेलेच पाहिजेत, तर तुमची पूजा सुफल संपूर्ण होते. मित्रांनो, देवदोष लागू नये म्हणून देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत ज्या अशुभ मानल्या जातात आणि देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळले गेले पाहिजेत, म्हणजे कोणत्या गोष्टी पूजेत केल्या नाही पाहिजेत, याची सर्व माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतेच. या देवघरात सर्व देवीदेवतांचे फोटो आणि मूर्ती ठेवलेले असतात आणि घरातील सर्व सदस्य या देवीदेवतांची पूजा करत असतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमाबद्दल माहिती सांगितली गेली आहे. या नियमांचे पालन केले पाहिजे. देवघरात पूजा करत असताना काही गोष्टी अजिबात ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरी ही देवघर असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा आणि तोही शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्हाला काही चुका सुधारता येऊ शकतात. तुमच्या दे देवघरामध्ये अशा काही वस्तू असतील तर लगेच काढून टाका. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये Shree swami samarth लिहायला विसरू नका. देवघरातील देवतांची तोंडे एकमेकांच्या समोर येतील अशा पद्धतीने कधीही ठेवू नये. देवघरात धन पैसे कधीही लपवून ठेवू नयेत. देवघरात कमीत कमी देव देवांचे फोटो आणि मूर्ती असावेत. एकाच देवाचे दोन अथवा दोनपेक्षा जास्त मूर्ती अथवा फोटो असू नयेत, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच मूर्तींचे तुम्ही फोटो असला तरी देखील चालेल, पण देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त असू नयेत. दत्तक गेलेल्या घराण्याचे अथवा बुडीत गेलेल्या घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जित करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी ते विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची वंशबुडी होऊ शकते आणि नवीन संकटांना सामोरे जावं लागतं. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अथवा फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशान होईल, कारण भगवान शंकराचे सुगुण रूप स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची पूजा देवघरात करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरामध्ये सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अति उदास राहते. देवघरामध्ये मुंजा पूजा मुंजा पूजू नयेत. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजा स संदिग्धपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात.
तसेच देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटा स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. तसेच देवघरामध्ये काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली गेली आहे. तू यम असून अति उग्र व कडक आहे. तसेच देवघरामध्ये म्हसोबा देखील पूजू नये. त्यामुळे आपल्या कुलदेवाची जी कृपाछत्र आहे ते कुटुंबावर राहत नाही आणि कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिरांची अथवा पिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवी देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा देखील करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी व नंतर शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेशमध्ये अथवा कपाटामध्ये ठेवू नयेत. देव कुटुंबाची शोभा करतात. तसेच देवघरातील मूर्तींची देवांच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्ती विसर्जित कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न पडलेले, छिद्र पडलेले असू नये. आसन आयुधे हलत असलेले, चिरा गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नये. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिलेले आहेत त्यांनाच त्याची फळे मिळते. त्यामुळे आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून मिळालेले देवाच्या मूर्ती आपल्या देवघरात पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला अथवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंडे पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचे असावे. ते संगमरवरी नसावे, कारण ईशान्य दिशा ही हलकी त्वचाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होतात. त्यामुळे शक्यतो सागवानी लाकडी देवघर असावे. देवघरात दिवंगत आई वडील वगैरेंचे फोटो लावू नये. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तर मात्र रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करवून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन रोज देवाला नमस्कार करावा.
घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात, पण शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवणे असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो, त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागेत ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा जास्त मोठा नसावा. शिवलिंग हे पितळेच्या असावे, त्यावर नाग असावा नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्याचे पाणी नंदीवर पडते आणि नंदी हा महादेवाचा शिष्य आहे आणि ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो, त्यामुळे आपल्यावर संकट उद्भवू शकते. देवघरात कोणत्याच देवाचा रुद्र रूपातील फोटो ठेवू नका. नेहमी देवाचे हसणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावेत. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानले जाते. हसणारे फोटो ठेवणे शुभ मानले जाते. ते घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती अथवा फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती अथवा फोटो घरात ठेवणे अशुभ मानलं जातं, त्याने वास्तुदोष उत्पन्न होतात. तुटलेली देवाची मूर्ती अथवा फोटो घरात असेल तर ते लगेच काढून टाका. पूजेदरम्यान तांदळाला अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. तांदळाला शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेत फुलांच्या कमतरता दूर करते. पण देवावर कधीच तुटलेली अक्षदा तांदूळ टाकू नये, त्याला अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच ते काढून टाका. त्या जागी चांगले अखंड तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये. तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरात ठेवू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब अंतरावर ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदैवत व कुलदेवी माहीत असणे गरजेचे आहे. जर तुम्हाला माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक असते. तसेच आपण जी देवाला फुले वाहतो म्हणजेच जे निर्माल्य असते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. तेव्हा त्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात विसर्जित करण्याची आवश्यकता असते. ते घरामध्ये साठवून ठेवायचे नसते. देवघरातील शाळीग्राम वर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. तसेच स्त्रियांनी केसातून पाणी टपकत असताना कधीही देवपूजा करू नये. तसेच देवांना कधीच एका हाताने नमस्कार करायचा नसतो. त्यामुळे तुमच्यावर देवाची क्रोध उत्पन्न होऊ शकतो. आपण देवघरात जी समई लावतो किंवा निरंजन लावतो त्यात तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा हा वेगळा लावावा. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये कधीही तीन वाती लावायच्या नसतात. एक तर दोन वाती लावायच्या किंवा मग एकच वात लावावी तरीसुद्धा ती चालते. तसेच देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरची टोपी काढून हा नमस्कार करायचा असतो. तसेच देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, त्यामुळे आपण केलेले त्यांना शरण जातो असा त्याचा अर्थ होतो. आपण देवघरामध्ये जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणत असतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले. देवांना ते जेव्हा आपण गंध लावतो तेव्हा ते आपल्या करंगळी शेजारील बोटाने लावायचे आणि आपल्या पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना अंगठ्या शेजारच्या बोटांनीच गंध लावावा. स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावावा. नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ कधीच वाढू नये. त्याप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नयेत, कारण हे सर्व पदार्थ तामसी पदार्थामध्ये मोडतात व तामसी पदार्थ हे देवांना चालत नाहीत. तसेच मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरामध्ये ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम आहेत. आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे असे काही नियम आज आपण बघितलेले आहेत. तसेच आपल्या देवघरात प्रसन्नता वाढते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. त्यामुळे घरातील लोक हे नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात नेहमी वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवलेच पाहिजे. तसेच ही माहिती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आम्हाला त्यामुळे प्रोत्साहन मिळेल. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार, तसेच धन्यवाद. Shree swami samarth. रामकृष्ण हरी.